मराठा समाजाच्या आंदोलनासाठी मुंबईतील मैदानांची पाहणी करण्यासाठी मराठा समाजाचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल. जरांगेंचं शिष्टमंडळ मुंबईतील मैदानांची पाहणी करणार. वीस जानेवारीला ओबीसी समाजाचे विविध मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन. मुंबईतील आझाद मैदानातील आंदोलनासाठी पोलिसांकडे परवानगी मागितली. राज्याचे मुख्य सचिव मनोज सौनिक यांना सहा महिन्यांची मुदतवाढ मिळण्याची शक्यता. राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे मुदतवाढीचा प्रस्ताव. यापूर्वी आठ मुख्य सचिवांना मुदतवाढ मिळालेली आहे. मुख्यमंत्री वॉर रूमचे महासंचालक राधेश्याम मोपलवार यांचा राजीनामा. वैयक्तिक कारणांमुळे राजीनामा देत असल्याची मोपलवारांची माहिती. मुख्यमंत्र्यांनी मोपलवार यांचा राजीनामा स्वीकारल्याचीही माहिती. उद्योगपती गौतम अदानी यांनी शरद पवार यांची सिल्वर ओक या निवासस्थानी भेट घेतली. भेटीमुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण. महापुरुषांची बदनामी करणाऱ्यांना जबर शासन व्हावं यासाठी एक कडक कायदा करावा. ऐतिहासिक चित्रफित चित्रपटांना सेन्सॉर बोर्डानं परवानगी देण्यापूर्वी इतिहास तज्ज्ञांची मान्यता घेण्याचं बंधन घालावं. खासदार उदयनराजे यांच्या गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे मागण्या. अयोध्येतील विमानतळाचं नाव बदललं. विमानतळाला महर्षी वाल्मिकींचं नाव. अयोध्या विमानतळ महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्या धाम म्हणून ओळखलं जाणार. अयोध्येचा सातबाराही उद्या उद्योगपतीला दिला जाईल. खासदार संजय राऊतांची भाजपवर टीका. राममंदिराच्या उद्घाटनाला बोलावलं नाही म्हणून थयथयाट करतायत नितेश राणेंचा संजय राऊतांवर पलटवार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी. मुख्यमंत्री शिंदेंचा सहा जानेवारीपासून महाराष्ट्र दौरा. भाजपच्या बैठकांचा जोर वाढला. एकाच महिन्यात दुसऱ्यांदा भाजपच्या कार्यसमितीची बैठक. नागपूरमध्ये बैठक झाल्यानंतर आता मुंबईमध्ये बैठक होणार. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणनीती ठरणार. भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी नवं गाणं रिलीज. फिर आएगा मोदी नव्या गाण्याचं शीर्षक. आज दिल्लीमध्ये काँग्रेस समन्वय समितीमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा होणार. त्यानंतर गरज पडली तर शिवसेना आणि काँग्रेससोबतही चर्चा करू, पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य. लोकसभेच्या जागांबाबत आज काँग्रेससोबत चर्चा, त्यानंतर घटक पक्षांसोबतही चर्चा करू. सहकार पक्ष कितीही आकडे सांगत असले तरी आम्ही अद्याप कोणतीही आकडेवारी जाहीर केली नाही, बाळासाहेब थोरात यांचं वक्तव्य. भाजपचा एक खासदार म्हणतायत की भाजपमध्ये सहन होत नाही, तिथे गुलामी चालते, केंद्रीय नेतृत्व सांगेल तेच ऐकावं लागतं. पटोलेंनी मोदींना प्रश्न विचारला म्हणून त्यांना पक्षातून काढून टाकलं, राहुल गांधींची भाजपवर टीका.
छप्पन्न इंच छाती आहे म्हणतात, पण छप्पन्न इंचांची छाती संसदेतली घुसखोरी थांबवू शकली नाही. तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांचा पंतप्रधानांवर निशाणा. आगामी शंभर दिवस घर सोडा, कुटुंबियांना सांगा देशासाठी जातोय, रेवंत रेड्डींचं काँग्रेस कार्यकर्त्यांना आवाहन. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार येणार, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचं विधान. तेलंगणामधून राहुल गांधींची पदयात्रा गेली होती आणि महाराष्ट्रातूनही तीच पदयात्रा गेली, म्हणून काँग्रेसचं सरकार येईल, रेड्डींचं वक्तव्य. मणिपूरमध्ये लोकांची हत्या होत होती, महिलांवर बलात्कार होत होते, पण मोदी तिथे गेले नाहीत. मात्र मोदी गुजरातमध्ये डायमंड बोर्सचं उद्घाटन करण्यासाठी गेले. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची मोदींवर टीका. गांधीजींनी याच भूमीतून इंग्रजांविरोधात लढा सुरू केला. सोनिया गांधींना अध्यक्ष करण्याचा ठरावही इथेच झाला. इंदिरा गांधींना याच भूमीने अध्यक्ष केलं. त्यामुळे राहुल गांधी आणि खरगेंचा संदेश देशामध्ये जावा म्हणून देशाची मध्यभूमी नागपूर निवडली, नाना पटोलेंचं वक्तव्य. पूर्वीच्या राजांची इंग्रजांसोबत पार्टनरशिप होती, त्यांच्याविरुद्ध काँग्रेसनं लढाई लढली. हा देश राजशाहीनं चालवला जाऊ शकत नाही. स्वातंत्र्याचा लढा जनसामान्य लढले, राजे महाराजे नाही, राहुल गांधींचं वक्तव्य. राहुल गांधींनी राजघराण्याचा अपमान केला. राजघराण्याचा अपमान महाराष्ट्र सहन करणार नाही. पूर्वीच्या राजांनी स्वत्व टिकवून ठेवलं होतं, देवेंद्र फडणवीसांचं राहुल गांधींना प्रत्युत्तर. काँग्रेसची ही महारॅली नाही तर सूक्ष्म रॅली होती. राहुल गांधींचं भाषण न ऐकताच लोक निघून जात होते. हे कशासाठी तयार आहेत माहीत नाही, पण आम्ही तयार नाही असं लोक यांना सांगतायत. काँग्रेसच्या सभेवर फडणवीसांचा निशाणा. राहुल गांधींनी कितीही सभा घेतल्या, यात्रा केल्या तरी त्यांचा प्रभाव पडणार नाही. मोदीच देशाचं नेतृत्व करतील हे जनतेनं ठरवलंय. राहुल गांधी मोदींच्या आजूबाजूलाही पोहोचू शकत नाहीत, प्रवीण दरेकरांची राहुल गांधींवर टीका. विरोधी विचारधारा असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीसोबत उद्धव ठाकरे गेले तेव्हाच त्यांनी हिंदुत्व, देवदेवता आणि धर्माविषयी बोलण्याचा नैतिक अधिकार गमावला, प्रवीण दरेकरांची टीका. काँग्रेसकडून भारत न्याय यात्रेच्या यशासाठी प्रदेश प्रभारी महासचिवांना सूचना, तर इंडिया आघाडीमध्ये घटक पक्षासोबत मतभेद होतील अशी वक्तव्य टाळण्याचाही सल्ला दिला. प्रकाश आंबेडकरांचं महाविकास आघाडीच्या नेत्यांना पत्र, प्रत्येकी बारा जागा लढवण्याचा वंचित आघाडीचा महाविकास आघाडीला प्रस्ताव. ठाकरे, शरद पवार, खरगेंना पत्र पाठवत जागा वाटपाचा फॉर्म्युला सांगितला. संजय राऊत तेवीस जागांची यादी घेऊन काँग्रेस वरिष्ठांकडे गेले, ते इतक्या जागा लढवणार तर आम्ही काय करायचं, संजय निरुपम यांचा सवाल. जागा वाटपामध्ये सगळ्यांनीच कॉम्प्रोमाइज करायला हवं, पण मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेस कोणत्याही प्रकारे कॉम्प्रोमाइज करणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जागा काँग्रेसच लढवणार, संजय निरुपम यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी पक्ष बंद खोलीत चर्चा करेल, पुढच्या आठ ते दहा दिवसात योग्य तो न्याय सगळ्या पक्षांना मिळेल, जागा वाटपावरून खासदार सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर शिवसेना ठाकरे गटासोबत येतील, माजी मंत्री रवींद्र वायकर यांचा दावा. तिन्ही पक्षांमध्ये चांगला सुसंवाद आहे. पुणे जिल्ह्याच्या प्रभा प्रश्नावरती तिघही मिळून तोडगा काढतील, न्यायालयामध्ये जाण्याची वेळ येणार नाही, आमदार मनीषा कायंदेंची निधी आरोपांवर प्रतिक्रिया.
पदावर बसल्यानंतर विकासाचा अभिनय करण्यापेक्षा केंद्रातल्या सरकारकडे मान वर करून सवालही विचारता येत नाही. त्यांची लाचारी करण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न रस्त्यावर येऊन मांडणं जास्त महत्त्वाचं, अमोल कोल्हेंची टीका. मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत बोलणारच. राजकारणात राहून अभिनय करण्यापेक्षा अभिनय करून राजकारण करणं केव्हाही चांगलं, अमोल कोल्हेंची टीका. टीका करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्या, अमोल कोल्हेंचं वक्तव्य. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवणार, राजू शेट्टींचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंचा इगो प्रभू श्रीरामांपेक्षा मोठा झालाय का? धार्मिक हिंदूंना मंदिरामध्ये जाण्यासाठी आमंत्रणाची गरज नसते, ज्योती वाघमारेंची ठाकरेंवर टीका. शरद पवार गटाचे रत्नागिरीचे माजी जिल्हाध्यक्ष सुदेश मयेकर शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सुदेश मयेकर शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती सात ते आठ रुपयांनी कमी होण्याची शक्यता, पेट्रोलियम मंत्रालय आणि अर्थ मंत्रालयामध्ये याबाबत चर्चा झाल्याची माहिती. महाराष्ट्र एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सीजकडून मंत्रालयातील गच्चीवरती सोलार पॅनल लावण्याची शिफारस, विजेसाठी लागणाऱ्या कोट्यवधी रुपयांची बचत होणार. मुंबई महानगरपालिका वरळी इंजिनिअरिंग हबजवळ भूमिगत पार्किंग बांधणार. सहाशे चाळीस गाड्यांसाठी दोनशे सोळा कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये खर्चून भूमिगत पार्किंग बांधलं जाईल. मुंबईतील जुहू, कोलाबा आणि बीकेसीमध्ये सर्वाधिक खराब हवा, एअर क्वालिटी इंडेक्स दोनशेहून जास्त. मुंबईमध्ये हवेची पातळी खालावल्यानं अनेक ठिकाणी पाण्याची फवारणी, फवारणी यंत्रामार्फत हवेतील प्रदूषित घटक कमी करण्याचं काम सुरू, तर दररोज एक हजार किलोमीटर रस्ते धुतले जाणार. राज्यामध्ये उद्यापासून जालना मुंबई रेल्वे मार्गावरती वंदे भारत ट्रेन धावणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन करणार. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील तीनशे चौदा दागिन्यांची मंदिर समितीच्या ताळेबंदामध्ये नोंदच नाही, त्यामुळे मंदिर समितीच्या कारभाराची एसआयटी चौकशी करा, महाराष्ट्र मंदिर महासंघाची मागणी. राज्यामध्ये कोरोनाच्या सक्रिय रुग्णांची संख्या तीनशेच्या पुढे, सर्वाधिक प्रकरणं मुंबईमध्ये. अकोल्यामध्ये जे एन वन व्हेरियंटचा पहिला रुग्ण आढळला, आरोग्य यंत्रणा सतर्क, महापालिकेकडून नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. सर्व राज्यांच्या आरोग्यमंत्र्यांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक झाल्याची केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांची माहिती. हिंगोलीमध्ये थंडीचा जोर वाढला, थंडी वाढल्यानं अंड्याचेही दर वाढले. किरकोळ बाजारात शंभर रुपये प्रति डझन अंड्याचा दर, आतापर्यंत अंड्याचा हा सर्वाधिक भाव. मेट्रो तीन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं काम त्र्याण्णव पूर्णांक चार टक्के पूर्ण, तर प्रकल्पाच्या खर्चामध्ये तब्बल सत्तावन्न टक्क्यांनी वाढ. मुंबई मेट्रो व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांची माहिती. तर पुढच्या वर्षी एप्रिलमध्ये मेट्रोचं उद्घाटन होण्याची शक्यता. मेट्रोच्या संचलन आणि देखभालीसाठी एकशे पंचावन्न कोटींच्या निधीची तरतूद, एमएमआरडीएचा निर्णय. समृद्धी महामार्ग जुलै दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता, सार्वजनिक बांधकाम खात्यातल्या सूत्रांची माहिती. वीकेंड आणि क्रिसमसच्या तीन दिवसांच्या सुट्ट्यांमध्ये मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर सुमारे दहा लाख वाहनांची गर्दी. दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी बुलढाण्यातील दोनशे वयोवृद्ध शेतकऱ्यांचं कडाक्याच्या थंडीमध्ये आमरण उपोषण, आंदोलनामध्ये वृद्ध महिला देखील सहभागी.
माजी मंत्री सुनील केदार यांचा हॉस्पिटलमधला मुक्काम संपला. वैद्यकीय तपासणीनंतर कारागृहामध्ये रवानगी. आदिवासी बांधवांच्या प्रश्नांसंदर्भात लवकरात लवकर संबंधित मंत्री आणि अधिकारी यांच्याशी बैठक घेऊ आणि समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू, अमरावतीमध्ये बोलताना शरद पवारांचं वक्तव्य. ठाण्यातील सिनेगॉग चौकामध्ये ज्यू धर्मियांच्या प्रार्थनास्थळात बॉम्बचा ईमेल. प्रार्थनास्थळ प्रशासनाला हा मेल आला. पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त करून तपास सुरू केलाय. महाराष्ट्र आयसिसच्या दहशतवादी मॉड्यूल प्रकरणातील सहा प्रमुख आरोपींविरोधात एनआयएकडून आरोपपत्र दाखल. परकीय आधारित इसिस हँडलर्सचा जागतिक संबंध आणि सहभागासह कट उघड केला. पालघर जिल्ह्यातील डहाणू आणि तलासरी तालुक्यातील काही गावांना भूकंपाचा धक्का. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. पुण्यातील येरवडा कारागृहात कैद्याची निर्घृण हत्या. महेश महादेव चंदनशिवे असं हत्या झालेल्या आरोपीचं नाव. पूर्व वैमनस्यातून चार कैद्यांकडूनच हत्या करण्यात आल्याची माहिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये सारथी बार्टी महाज्योती फेलोशिप परीक्षेमध्ये गोंधळ झाल्यानंतर आता पुन्हा परीक्षा होणार. दहा जानेवारीला परीक्षा होणार. एबीपी माझानं परीक्षेतला गोंधळ उघडकीस आणला होता. वीस जानेवारीपासून ओबीसी समाजही मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करणार. मराठा समाजाकडून ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करण्यासाठी आंदोलन केलं जाईल. अहमदनगरच्या गुहा इथं कनिफनाथ मंदिरामध्ये बसवलेल्या मूर्तीला मुस्लिम बांधवांचा आक्षेप. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत संबंधित मूर्ती हटवण्याची मागणी केली. शहापूर तालुक्यामध्ये पाण्याची भीषण टंचाई. सत्तेच्या धुंदीत शासनाचं टंचाईग्रस्त भागाकडे दुर्लक्ष. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाडांची सरकारवर टीका. पीएपी प्रकल्पाविरोधात भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांचं मुलुंड रेल्वे स्थानकाबाहेर लाक्षणिक उपोषण. महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल, उद्धव ठाकरेंवर घोटाळ्याचा आरोप. जे जे रुग्णालयातील निवासी डॉक्टरांच्या सुरू असलेल्या आंदोलनानंतर डॉक्टर महेंद्र कुमार कुराव यांची बदली. छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये त्यांची बदली केली गेली आहे. जे जे रुग्णालयातील निवासी डॉक्टरांचा संप मागे. आजपासून सगळे निवासी डॉक्टर्स कामावरती रुजू होणार. कांदा निर्यात बंदीचा शेतकऱ्यांना फटका. बीडच्या नेकनूर इथं कांद्याला एक रुपये किलो प्रमाणे भाव. यामुळे शेतकऱ्यांना उरलेला कांदा शेतात फेकून दिला. तळोजा औद्योगिक वसाहतीमधील केमिकल कारखान्याला भीषण आग. केम्स पॅक नावाच्या कंपनीला आग लागल्याची माहिती. नैरोबीहून मुंबईला आलेल्या केनियन महिला प्रवाशाला डीआरआय अधिकाऱ्यांकडून अटक. सामानाच्या तपासणीमध्ये पंधराशे ग्रॅम पांढरी पावडर जप्त. ही पावडर कोकेन असल्याचा दावा. जालन्यातील बडी सडक येथील व्यावसायिकाच्या घरातील त्रेचाळीस लाख सत्याहत्तर हजाराचा ऐवज चोरीला. घरातल्या नोकरांनाच ही चोरी केल्याचा पोलिसांना संशय. तीन महिला नोकर अटकेत. नववर्षाच्या सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण पोलीस सतर्क. हॉटेल्स, रिसॉर्ट आणि फार्म हाऊसवरती रंगणाऱ्या पार्ट्यांवर पोलिसांचीही करडी नजर राहणार. गुजरात राज्य सरकार आणि माझगाव डॉकमध्ये सामंजस्य करार. माझगाव डॉककडून गुजरात सरकार पाणबुडी घेणार. ही पाणबुडी द्वारका बेटाच्या परिसरात पर्यटनासाठी वापरली जाणार. पुण्याच्या कोथरूड इथून श्री नवनाथ सत्वतीर्थ प्रतिष्ठान अयोध्येला जाणार. रामनाम चालिसा लिहिलेल्या मार्बलचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पूजन. हे मार्बल प्रतिष्ठान अयोध्येला नेणार.
म्हाडातर्फे मास्टर लिस्टवरील दोनशे पासष्ट पात्र भाडेकरू आणि रहिवाशांची संगणकीय सोडत. जुन्या उपकरप्राप्त इमारतीतील दोनशे पासष्ट पात्र भाडेकरू रहिवाशांना सदनिकांचं वितरण. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक. लोकसभेच्या जागा वाटपाबाबत आणि राममंदिर उत्सवाबाबत बैठकीमध्ये चर्चा. अठरा ते बावीस जानेवारी दरम्यान राज्यामध्ये राममंदिर उत्सव साजरा करण्याचं तिन्ही पक्षात एकमत. अयोध्येतील मंदिर लोकार्पणाच्या दिवशी घरोघरी दिवाळी साजरी करा. प्रत्येकालाच अयोध्येमध्ये जाणं शक्य नसल्यानं हिंदू बांधवांनी घराजवळील राममंदिरामध्ये जाऊन अयोध्येचा सोहळा पाहावा. जळगावमध्ये विश्व हिंदू परिषदेचं आवाहन. नेहमी खरं बोलत असल्यामुळे लोकांना वाईट वाटतं. खरं बोलण्याची फळंही आपण भोगलेली आहेत, मात्र खरं बोलण्याची आजच्या काळामध्ये गरज आहे. जळगाव येथील कीर्तनामध्ये इंदुरीकर महाराजांचं वक्तव्य. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांचा सरकारला घरचा आहेर. सरकारमधील काही व्यक्तींना सदावर्तें काही व्यक्तींचा सदावर्तेंवरती वरदहस्त असल्याचा आरोप. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नागपूर शाखेची कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी अजय पाटील यांची तर नरेश गडेकर यांची प्रमुख कार्यवाहपदी निवड. नऊ जानेवारीला पर्यावरण परिषदेचं मुंबईमध्ये आयोजन. कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित राहणार. तापमानवाढ, हवामानातील बदल, चक्रीवादळांचा धोका यांची पूर्वसूचना देणाऱ्या हवामान उपग्रहाचं जानेवारीमध्ये प्रक्षेपण. इस्रोचे प्रमुख डॉक्टर एस सोमनाथ यांची माहिती. अष्टपैलू हार्दिक पांड्याचं संघातील पुनरागमन लांबणीवर. दुखापतीतून न सावरल्यामुळे पांड्या अफगाणिस्तान विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेला मुकणार. ऑस्ट्रेलियाचा भारतावरती सहा विकेट्सनं विजय. जेमिमा रॉड्रिग्सची अर्धशतकी खेळी व्यर्थ ठरली. भारतीय महिला क्रिकेट संघ आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघ यांच्यातील पहिला एकदिवसीय सामना मुंबईतील वानखेडे स्टेडियमवरती खेळला गेला. देशातील शंभर कर्तृत्ववान महिलांच्या यादीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचा समावेश. इंडिया टुडेनं ही आकडेवारी जाहीर केली आहे. गुगल आणि अमेझॉन सारख्या टेक कंपन्या देशातील कर्मचारी भरती थांबवण्याची शक्यता. इकॉनॉमिक टाइम्सनं दिलेल्या अहवालानुसार आर्थिक मंदीमुळे या टेक कंपन्या नोकर भरती थांबवण्याच्या विचारात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.